रोल. पुणे ते कोल्हापूर या महामार्गाची प्रचंड दुरावस्था झालेली आहे आणि त्यामुळं जोपर्यंत चांगले रस्ते होत नाही तोपर्यंत टोलची वसुली करू नये यासाठी काँग्रेसच्या वतीनं सकाळपासून आंदोलन करण्यात येत आहे. आणि मी ज्या ठिकाणी उभा आहे हा किणी टोल नाक्याचा परिसर आहे आणि इथे सकाळपासून आंदोलन करण्यात येत होतं. आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू आहे आणि एकूणच रस्ते जोपर्यंत दुरुस्त होत नाहीत, रस्त्यावरचे खड्डे पूर्णपणे मुजवले जात नाहीत तोपर्यंत टोलची वसुली करू नये अशी एक मागणी होती. मात्र अद्याप याच्यावर सकारात्मक निर्णय झालेला नाही. त्यामुळे काँग्रेसचे आक्रमक झालेल्या कार्यकर्त्यांनी आता रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. महामार्ग इथे रोखून धरलेला आहे. आपण पाहतो की हजारो कार्यकर्ते या ठिकाणी रस्त्यावर बसलेले आहेत आणि त्यामुळे वाहनांची देखील प्रचंड कोंडी झालेली आहे. अनेक हजारो वाहने आता महामार्गावर रोखून राहिलेले आहेत आणि या ठिकाणी पाहतोय की हे आंदोलक आहेत ते अक्षरशः रस्त्यावर झोपून आंदोलन करत आहेत. ह्या ठिकाणी हे सर्व काँग्रेसचे आंदोलक आहे आणि आपण पाहतोय की आता या ठिकाणी अक्षरशः रस्त्यावर झोपलेले आहेत आणि जोपर्यंत टोल माफी होत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही असा एक इशारा या आंदोलकांनी दिलेला आहे. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. मामा, काय सांगाल, अक्षरशः रस्त्यावर झोपून तुम्ही आता या ठिकाणी आंदोलन करत आहात?
होय होय होय, काय टोल मुक्त झाला पाहिजे, नसेल तर टोल रस्ते चांगलं पाहिजेत. रस्ते नाही ती टोल कशासाठी द्यायचा? आता मी कराडला कायम बाजारला माझा ढोरांचा व्यवसाय आहे. मी ढोरांचा व्यवसाय कराडला गाडीवरून जातो. काय मी 30 मिनिटात 40 मिनिटात जायत होतो तिथनं कराडला. ती आता कमीत कमी काल गुरुवारी गेलो, 2.5 तास लागले. किती तास लागले? 2.5 तास लागलं. 2.5 तास लागल्यावर मी मागं आलो, कंबार दुखायला लागलं माझं. कंबराला दवाखान्यात धावलं, कोल्हापूरला ते 2-3 जागी धावलं. ती म्हणली आता दवाखान्यात गेलो 2.5 लाखाशिवाय बोलायला तयार नाही. 2 लाख द्या, 2.5 लाख पाहिजेत, नक्की व्हायला पाहिजे.
म्हणजे रस्ते दुरुस्त व्हायला पाहिजेत, कारण कंबर दुखीसारखे त्रास व्हायला लागले.
मग हा
कंबर दुखीसारखे त्रास आणि आरोग्याच्या समस्या आता उद्भवत आहेत. रस्ते चांगले नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि त्यांचं गेले का नाही 15 दिवस
तुम्ही आंदोलनासाठी कुठून आलेला आहे, काय नाव तुमचं?
चावऱ्यासनं विलास आनंदा जाधव, राहणार चावरे, जिल्हा कोल्हापूर, तालुका हातकणंगले.
तर या ठिकाणी पाहतोय आपण की हे मामा आता रस्त्यावर अक्षरशः झोपलेले आहेत आणि या ठिकाणी त्यांनी रस्ता अडवलेला आहे. काही दुसरे देखील आंदोलक आहेत माझ्यासोबत. काय सांगाल तुम्ही या ठिकाणी रस्त्यावर थांबलेला आहे?
आम्ही टोलसाठी सगळं रोड थांबले. आमचे सगळे चावरेकर व सगळे काँग्रेस कमिटी, आमचे सगळे मित्र, आम्ही सगळं आलो इथं. त्यामुळे टोल 100% बंद व्हायला पाहिजे आणि आमचे टोल मुक्त व्हायला पाहिजे. आणि आमच्या गावात आता गेले 10 ते 12 दिवस आमचे गाव सगळं पाण्याखाली आहे, चावरे गाव आमचं.
एकूणच बघितलं तर या काँग्रेस आंदोलकांच्या तीव्र भावना आहेत. जोपर्यंत टोल माफ होत नाही, एकूणच रस्ते तर दुरावस्था झालेली आहे, त्यातच आता टोलची वसुली देखील करण्यात येत आहे. त्यामुळे जोपर्यंत रस्ते व्यवस्थित होत नाही तोपर्यंत टोलची आकारणी करू नका, हीच मागणी एकमेव घेऊन इथं आंदोलन सकाळपासून सुरू होतं. मात्र अद्याप याची दखल घेतलेली नाही. त्यामुळे आक्रमक झालेले कार्यकर्त्यांनी आता ही रस्त्यावर ठिय्या मारलेल्या आहेत आणि वाहने रोखून धरलेले आहेत. काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. या ठिकाणी तासवडे, त्याचबरोबर खेड शिवापूर, आणेवाडी या टोल नाक्याच्या ठिकाणी देखील हीच परिस्थिती आहे. आक्रमक झालेल्या आंदोलकांनी रस्ता अडवून धरलेला आहे. त्यामुळे आता हे कुठंतरी आंदोलन आता वेगळ्या वाटेवर गेलेलं आहे. हे आंदोलन जोपर्यंत टोल माफी होत नाही तोपर्यंत मागं घेतलं जाणार नाहीत, अशा एक भावना या कार्यकर्त्यांच्या तीव्र भावना आहेत. हे सगळे दृश्य आपण पाहू शकतोय. एस न्यूजसाठी कॅमेरामन अभिजित पाटीलसह इक्बाल रेठरेकर.